गेली नऊ वर्ष जामखेड शहरामध्ये ज्ञानदानाचं काम करणार ढवळे एज्युकेशन सेंटर दहावीची पात्रता परीक्षा या सेंटरमध्ये सुरू झालेली आहे. या क्लासद्वारे इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंत सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले जाते. पाहुयात Vishwa Darshan न्यूजचा स्पेशल रिपोर्ट.
गेली नऊ वर्ष विद्यार्थ्यांच्या पसंतीस उतरलेल्या जामखेडमधील एकमेव क्लास म्हणजे ढवळे एज्युकेशन सेंटर. या क्लासची वैशिष्ट्ये म्हणजे प्रशस्त इमारत, लेक्चर हॉल चार, स्टडी रूम, मुलं व मुलींसाठी वेगवेगळ्या रूम्स, क्लासमध्ये बसण्यास बेंचची सुविधा, स्पेशल टेस्ट सिरीज, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक या सर्व सोयीयुक्त जामखेडमधील एकमेव क्लास. त्याचबरोबर पाचवी ते बारावी पर्यंतचे प्रवेश देणे सुरू झाले आहे. महत्त्वाचं म्हणजे इयत्ता दहावीमधील विद्यार्थ्यांना या क्लासमध्ये प्रवेश घेण्यासाठी अगोदर प्रवेश परीक्षा द्यावी लागते. यात पहिली प्रवेश परीक्षा फेरी पार पडली. येत्या रविवारी दहा मार्च रोजी दुसरी फेरी घेणार आहे. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांनी आपला प्रवेश ढवळे एज्युकेशन सेंटरमध्ये निश्चित करण्यासाठी प्रवेश परीक्षेला बसण्याचं आवाहन ढवळे एज्युकेशनचे संचालक प्राध्यापक अभय ढवळे यांनी केलं आहे. आपण या क्लासमध्ये का ॲडमिशन घ्यावं पाहूयात त्याचाच एक रिपोर्ट.
मी प्राध्यापक अभय ढवळे, संचालक ढवळे एज्युकेशन सेंटर जामखेड. क्ला मा ह्या क्लासचं ओपनिंग साधारण दोन हजार जू एक जून दोन हजार अकरा तेव्हापासून झालेले, म्हणजे आज जवळपास क्लासेसला नऊ वर्ष पूर्ण होत आलेले आहेत. त्यामध्ये आम्ही पाचवीपासून ते बारावीपर्यंत सर्व विषयाचे क्लासेस घेतो आहेत, मॅथ्स, सायन्स, इंग्लिश सर्व. यामध्ये स्पेशल विद्यार्थ्यांसाठी टेस्ट सिरीज पण घेतलेली आहे. त्यामध्ये आम्ही कुठल्याही विद्यार्थ्यांना असं म्हणजे डायरेक्ट ॲडमिशन देत नाही. त्याच्यासाठी परीक्षा आज चालू आहे नववीची, त्याच्यासाठी जवळपास दोनशे ते अडीचशे विद्यार्थी आलेले आहेत. त्याच्यामधून आम्ही जेवढे म्हणजे साधारण दोन बॅच करतो ऐंशी ऐंशीच्या, साधारण एकशे साठ विद्यार्थी प्रत्येक वर्गासाठी निवडतो. त्यामध्ये सर्व मॅथ्स, सायन्स, इंग्लिश वगैरे सर्व असं साधारण सोमवार ते शुक्रवार असं टीचिंग चालतं. शनिवारी विद्यार्थ्यांना रिव्हिजन घेतल्या जातात आणि रविवारी प्रत्येक रविवारी ही विद्यार्थ्यांची टेस्ट असते. त्यामध्ये पाच ते दहामध्ये प्रत्येक सब्जेक्टसाठी एक एक शिक्षक आणि त्याच्यामध्ये सायन्ससाठी आम्ही नवीन प्रयोग केलेला आहे. फिजिक्स जे एम एस सी फिजिक्स आहेत ते फिजिक्स शिकव फिजिक्सचा पार्ट शिकवतात, जे मॅथ आहेत ते मॅथचा पार्ट, ज्यांचं बायोलॉजी झालेलं आहे ते बायोलॉजीचा पार्ट शिकवतात. असं म्हणजे प्रत्येक सायन्सला जवळजवळ तीन चार शिक्षकाचं मिळून आम्ही सिलेबस कंप्लीट करतो. नंतर अकरावी बारावीसाठी प्रत्येक सब्जेक्टला दोन दोन शिक्षक केलेले आहेत. त्याच्यामध्ये एका शिक्षकाला एक एक पार्ट वगैरे असं मिळून पूर्ण क्लासेसचं वर्किंग चाललेलं आहे. त्याचं क्रॅश कोर्स क्रॅश कोर्स पण घेतो आम्ही बारावीनंतर, त्याचा आता अकरा तारखेला चालू होणार आहेत क्रॅश कोर्स. आणि व्हॅकेशन, दहावी व्हॅकेशन हे अठरा एप्रिलला चालू होणार आहे. तसेच बारावी बॅच हे अठरा एप्रिलला चालू होतील. नंतर विद्यार्थ्यांसाठी इथं म प्रत्येक मुलगा मुलगी वगैरे असं प्रत्येक काही सेपरेट मुलं, मुलांसाठी सेपरेट स्टडी रूम आहे, मुलींसाठी सेपरेट स्टडी रूम आहे. त्यांचं पूर्ण म्हणजे एकदम व्यवस्थित सर्व वर्किंग होतं. क्लासमार्फत आम्ही वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेतो. त्याच्यासाठी विद्यार्थ्यांचं पूर्ण वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा, उदाहरणार्थ समजा निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा वगैरे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा पण होतात. मग यासाठी सर्व आपल्या मग आता आपल्या विद्यार्थ्यांच्या किंवा आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांसह एकदा अवश्य भेट द्या.
मी प्राध्यापक विनीत पंडित, मी ढवळे एज्युकेशन सेंटरमध्ये बायोलॉजी हा सब्जेक्ट शिकवतो. इयत्ता आठवी ते दहावी ह्या सब्जेक्टसाठी, ह्या इयत्तेसाठी मी सध्या सायन्स शिकवतो आणि अकरावी बारावीसाठी बायोलॉजी हा सब्जेक्ट शिकवतो. एज्युकेशन सेंटरमध्ये खूप साऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये डिजिटल लर्निंगद्वारे विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जातं आणि डिजिटल लर्निंगद्वारे विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल नॉलेज जेवढं आपण त्या ठिकाणी अप्लाय करू तेवढ्या जास्त प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांचा प्रतिसाद त्या ठिकाणी वाढतो. त्याच पद्धतीने एज्युकेशनचा एज्युकेशन सेंटरचा एक मेन उद्देश हाच आहे की जॉयफुल लर्निंग, एकदम आनंदाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जे शिक्षण देता येईल ते देण्याचा प्रयत्न आम्ही ढवळे एज्युकेशन सेंटरमार्फत त्या ठिकाणी करतो.
मी प्राध्यापक विजय देवकाते, ढवळे एज्युकेशन सेंटर या ठिकाणी केमिस्ट्री हा विषय शिकवतो. केमिस्ट्री हा विषय शिकवत असताना या ठिकाणी वेगवेगळ्या पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनचा वापर करून विद्यार्थ्यांना सोप्या आणि सहज समजणाऱ्या भाषेमध्ये शिकवलं जातं. अतिशय सुंदर क्लास आणि विद्यार्थी संख्याही भरपूर असलेला असा क्लास आहे. या ठिकाणी अवघड विषय सोपा कसा करून सांगावा किंवा कसा सांगितला जातो, तर यामध्ये वेगवेगळ्या व्हिडिओ क्लिप्स, पॉवर पॉईंट आणि एल सी डीचा वापर करून हे सर्व काही विद्यार्थ्यांना अगदी समजूपर्यंत सहजासहजी आणि सोप्या भाषेत सांगितलं जातं.
मी प्राध्यापक अमोल मारुद्र चिं चिंचकर, मी ढवळे एज्युकेशन सेंटरमध्ये फिजिक्स हा विषय घेत आहे. आज जर आपण जर पाहिलं तर गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये प्रवेश घेण्याकरता नीट, C E T, J E या प्रकारच्या स्पर्धा परीक्षांना सामोरं हे जावं लागतं आणि या स्पर्धा परीक्षांमध्ये जर चांगले मार्क्स जर पाहिजे असेल तर त्यासाठी चा चांगल्या क्लासची निवड करणंही खूप महत्त्वाचं असतं. तर जामखेडमधील ढवळे एज्युकेशन सेंटर या क्लासमध्ये आम्ही सर्वजण फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या विषयांचे नीट, C E T, J E E या सर्व प्रकारचे क्रॅश कोर्सेस आम्ही हे घेत असतो.
Katrajkar D K. I am teaching English since last since last uh, two years in Dhawale Education Center. Our aim is to enhance the knowledge of the student, because in this class we are taking an active participation of the students in the class, where our motto is to give the best of the best knowledge to the student. The definition of uh, the education is, an education is, education is around development of uh, human beings or all round development of student. Admission is open for all the students from uh, fifth to uh, twelfth standard. Do come and enjoy and take uh, knowledge you want to.
प्रतिनिधी किरण रेडे, Vishwa Darshan News, JAmkhed.